एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं आणि देशाचा कारभार योग्य पद्धतीने व्हावा, लोकशाही पद्धतीने व्हावा यासाठी भाषावर प्रांतरचना करण्यात आली. आणि ही भाषावर प्रांतरचना करण्यासाठी फाजल अली कमिशन नेमण्यात आलं आणि या फाजल अली कमिशननं आपला अहवाल केंद्राला स- सादर केल्यानंतर सोळा जानेवारी एकोणीसशे छप्पन रोजी त्यावेळचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी सोळा जानेवारीच्या संध्याकाळी आकाशवाणीवरून जाहीर केलं आणि बेळगाव, कारवार, निपाणी, बिदर, भालकी हा मराठी भाग त्यावेळच्या म्हैसूर राज्यात डांबण्यात आला. अशा प्रकारचं अनाऊन्समेंट झाल्यानंतर या बेळगाव परिसरामध्ये मराठी माणसाचा उद्रेक झाला आणि सतरा जानेवारीला भला मोठा मूक मोर्चा निघाला. या मूक मोर्चावरती त्यावेळच्या मुंबईच्या मुख्यमंत्र्यांनी म्हणजे मोरारजी देसाईंनी गोळीबार करायला लावला आणि या गोळीबारामध्ये कंग्राळीचे सुपुत्र मारुती बेन्नाळकर यांनी नाही तर मराठी राज्यामध्ये या आंदोलनामध्ये सामील गेले आणि त्यांच्या विरुद्ध त्यांनी गोळी झाडली आणि त्यामध्ये त्यांनी हौतात्म्य पत्करलं. त्याचबरोबर बाळू निलजकर यांनी जेलमध्ये हौतात्म्य पत्करलं. अशा प्रकारे या कंग्राळी गावच्या दोन सुपुत्रांनी हा भाग महाराष्ट्रात सामील व्हावा या दृष्टीनं आपलं बलिदान दिलं. तसं पाहता एकोणीसशे बेचाळीस साली ज्यावेळेला काँग्रेसचं अधिवेशन झालं होतं त्या काँग्रेसच्या अधिवेशनामध्येच भाषावर प्रांतरचना करण्याचा ठराव झाला होता आणि त्याप्रमाणे या देशाच्या कारभारामध्ये लोक सहभागी व्हावे, लोकांचा सहभाग असावा आणि तो राज्यकारभार लोकांना समजावा या दृष्टीने भाषावर प्रांतरचना प्रांतरचना करण्यात आली. आणि त्याप्रमाणे पूर्वी आम्ही
नमस्कार. गेली एकोणसत्तर वर्ष सीमा प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही पाठपुरावा करत आहोत आणि या पाठपुरावाच्या पाठीमागं तुम्ही सर्वजण खरोखरच अशी अतिशय निष्ठेनं या सीमा प्रश्नाच्या सोडवणीच्या पाठीशी तुम्ही उभा आहात. आणि हा सीमा प्रश्न सोडवण्यासाठी मारुती बेन्नाळकर सगळ्यांनी आपल्या छातीवर गोळ्या घेतलेल्या आहेत. ते या सीमा प्रश्नासाठी अमर झालेले आहेत, पण हा प्रश्न जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत त्यांचंही या ठिकाणी समाधान होणार नाही. संयुक्त महाराष्ट्राची चळवळ एकोणीसशे छप्पन साली फजल कमिशनच्या कमिशनर याची शिफारस करण्यासाठी पंडित जवाहरलाल नेहरूंनी संपूर्ण भारतामध्ये आदेश सोडला आणि त्यावेळेला त्यावेळची आपली मुंबई ही गुजरातमध्ये डांबण्यात आली आणि म्हणूनच ही संयुक्त महाराष्ट्राची चळवळ या ठिकाणी सुरू झाली. त्या ठिकाणी मुंबई महाराष्ट्राला मिळाली, पण बेळगाव, बिदर, भालकीचा हा संपूर्ण सीमा भाग आजही कर्नाटकामध्ये या ठिकाणी आहे.
ज्या महाराष्ट्रातली आम्ही मुंबई मिळवण्यासाठी हे पाच हुतात्मे या ठिकाणी आम्ही बलिदान दिलेलं आहे त्या पद्धतीनं, पण आज मला अशी खंत वाटते, आपण मुंबई त्यांना दिली, पण आज बेळगावचा संपूर्ण सीमा भाग महाराष्ट्र सरकारचं आमच्याकडे दुर्लक्ष आहे. ज्या महाराष्ट्राकडे आपण अपेक्षेने पाहतोय की आम्हालाही तुम्ही आपल्या महाराष्ट्रामध्ये घ्या, पण तिथले राजकीय जे नेते मंडळी आहेत त्यांची या ठिकाणी जी आम्हाला मदत जशी हवी आहे तशी त्यांच्याकडून आम्हाला मिळत नाही. आणि म्हणूनच जेव्हा भारत स्वतंत्र होण्यासाठी दीडशे वर्ष लागली त्यावेळेला इथला सैनिक कंटाळा नव्हता. आता आम्ही सीमा भागामध्ये बघतोय हे समितीवाले सीमा प्रश्न काय सोडवतात, जेव्हा दीडशे वर्षांना भारताला स्वातंत्र्य मिळतंय तर आजही आम्ही सत्तर वर्ष पुढे आम्ही लढा देतोय, आपण मागं हटायचं नाही. अवघ्या दोन चार वर्षामध्ये आता उद्याच्या एकवीस तारखेला ही कोर्टामध्ये तारीख आहे, त्याचा पाठपुरावा आमचे महाराष्ट्र एकीकरण मध्यवर्ती समितीचे सर्व नेते मंडळी अतिशय वेगाने पाठपुरावायचा प्रयत्न करतायत आणि तशी मदत आम्ही महाराष्ट्र सरकारकडून मागतोय आणि याच्यामध्ये लवकरच आपल्याला यश मिळेल. आणि या हुतात्म्यांना या ठिकाणी त्यांनी केलेल्या बलिदानाची, त्यागाची नक्कीच या ठिकाणी आम्हाला त्या प्रेरणेतून हा आपला बेळगाव सीमाभाग या महाराष्ट्रामध्ये सामील होईल अशी अपेक्षा आपण व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.